ओके, 2 दिवसाचं अधिवेशन होतं, काय काय विचार मंथन झाले अधिवेशन?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे महाराष्ट्रातले मुख्य पदाधिकारी आहेत त्यांच्या समेत सन्माननीय राजसाहेबांनी 2 दिवस व्यतीत केलेत. खरं सांगायचं तर अनेक विचारांची देवाणघेवाण झाली. गेले अनेक दिवस तुम्ही बघत असाल तर आंदोलनं आणि या गोष्टी फार यशस्वीपणे मराठीचं आंदोलन आणि हिंदीच्या सक्तीचा विरोध झाला. त्याबद्दल माननीय साहेबांनी आमचं सगळ्यांचं अभिनंदन केलं. आणि ज्याप्रमाणे शिबिर किंवा एक पुढची वाटचाल कशी करायची याच्यापेक्षा सुद्धा एकंदर आता जे काही महाराष्ट्राचं किंवा राजकारण ज्या दिशेने जाते याच्याविषयी माननीय साहेबांनी निश्चितपणे चर्चा केली, मार्गदर्शन केलं, आमचे विचार जाणून घेतले.
हॅलो. हॅलो. हां.
आणि आम्ही ज्या ज्या जिल्ह्यातून आहोत, ज्या ज्या प्रांतातून आहोत किंवा ज्या महानगरपालिकेच्या क्षेत्रातून आहोत याचा थोडासा आढावा घेतला. आणि आमचे बाकी सन्माननीय नेते bala nandgaonkar, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर, राजू पाटील, अविनाश जाधव, संदीप देशपांडे यांनी सुद्धा पर्सनली सगळ्या पदाधिकाऱ्यांशी 2 दिवस बोललेत. आज सुद्धा संध्याकाळी बोलतील आणि 2 दिवसाचं शिबिर आमचं संपन्न होईल.
सर, काय काय नेमकी भावना होत्या?
बरेच दिवस वैयक्तिक असे आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना साहेबांना भेटता आलं नव्हतं.
हो.
असे आम्ही भेटतो, तो विषय येत नाही. पण मध्यंतरीचा काळ पाहिला तर आंदोलनाचा काळ झाला, दोन बंधूंची मिटिंग झाली, मराठीची लढाई झाली, अशा बऱ्याच गोष्टींमध्ये झाल्यानंतर कार्यकर्ते गेले 19-20 वर्षे साहेबांसोबत प्रामाणिकपणे काम करतात आणि कुठल्या नेत्याला असं वाटणार नाही की आपल्या कार्यकर्त्यांच्या सानिध्यामध्ये जावं, उठावं, बसावं, त्यांच्यासोबत हितगुज करावं, त्यांच्या व्यथा ऐकून घ्याव्या, त्यांची काही सूचना असतील तर त्या ऐकून घ्याव्यात आणि त्याच्यातून जर काय महाराष्ट्रासाठी जर भविष्यातलं, आता वर्तमानातलं आणि भूतकाळातलं त्याच्याविषयी माहिती घ्यावी आणि एक सुंदर असा वेळ त्यांच्यात घालवावा, एवढ्या भावनेतूनच आम्ही सगळे इकडे आलो होतो. आणि मला आनंद वाटतोय की साहेबांनी या इकडे येऊन त्यांना जेवढा वेळ देता आला तेवढा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. सगळ्या कार्यकर्त्यांना, MMR region मधले जेवढे कार्यकर्ते होते त्या सगळ्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्यासोबत त्यांनी गप्पा गोष्टी केल्या. एवढंच नव्हे तर मला माझ्या राजकीय जीवनामध्ये मी असं कधीही पाहिलं नाही की जसं कोर्टामध्ये एक मूट कोर्ट असतं तशी राजसाहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत एक चर्चासत्र ठेवलं. तुम्ही विचारायचं, मी त्याला उत्तर देणार. जवळजवळ 11 वाजून 5 मिनिटांनी चर्चासत्र सुरू झालं, 12 वाजून 54 मिनिटांनी ते चर्चासत्र संपलं. त्याच्यात आमच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारले, त्यांना जे जे आवश्यक वाटले होते प्रश्न ते सगळे प्रश्न विचारले आणि त्या सगळ्या प्रश्नांची साहेबांनी अत्यंत सखोलपणे उत्तर दिली. ती एवढ्यासाठी की तुम्हाला इथून गेल्यानंतर काय करायला पाहिजे, आणि त्याप्रमाणे त्यांनी ती माहिती दिली.
हो हो.
आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी ज्या उद्देशाने आज हे शिबिर मागितलं होतं तो उद्देश सफल झालाय असं मला वाटतंय. त्याच्यानंतर विभागाध्यक्षांसोबत एक मुंबईचे विभागाध्यक्ष त्यांच्यासोबत पूर्णपणे त्यांनी चर्चा केली. त्या संदर्भामध्ये निवडणुकीची असेल, इतर कुठल्या असेल त्याविषयी चर्चा केली, त्यांच्यासोबत काही वेळ घालवला. त्याच्यानंतर शहराध्यक्ष जे MMR मधून आलेले आहेत, नाशिकमधले आहेत, कल्याण डोंबिवलीचे, इकड तिकडचे, त्यांच्यासोबतही त्यांनी चर्चा उत्तम प्रकारची केली. मला असं वाटतं की अशा प्रत्येक नेत्यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना जर वेळ दिला तर निश्चितपणे ते कार्यकर्ते एनर्जी घेऊन, पॉवर घेऊन, टॉनिक घेऊन आणखीन जोरात कामाला बाहेर पडतील. आणि तशा प्रकारचं त्यांनी त्यांचं कर्तव्य अत्यंत प्रामाणिकपणे आणि उत्तम प्रकारे पार पाडून ते आता गेलेत. आणि आता आमचं परत एक सेशन आहे, त्यानंतर हे 2 दिवसाचं शिबिर संपन्न होणार आहे. माझी अपेक्षा आहे की तुम्हालाही जरा पावसाळ्यामध्ये हा थांबावं लागलं, तुम्हाला त्रास झाला, त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि खास करून आमच्या संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव या दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अशा प्रकारची एक कल्पना मांडली, ती कल्पना साहेबांना आवडली आणि साहेबांनी त्याप्रमाणे 2 दिवसाचं शिबिर घेतलं.
पण याच्यामध्ये.
की राज आणि उद्धव एकत्र आलेलेच आहेत.
पण कसं आहे की त्या दिवशी सुद्धा उद्धव साहेबांनी तीच भावना व्यक्त केली. त्यानंतर गिरणी कामगारांच्या मोर्चाला तीच भावना व्यक्त केली. राज ठाकरेंनी जो विषय राजसाहेबांचा होता तो मराठी विषयापुरता मर्यादित त्यांनी त्यावेळेला भूमिका मांडली होती. आणि कुठलाही एखादा विषय असेल तर त्याला वेळ हा लागत असतो ना, वेळ हा जावाच लागतो, त्याशिवाय होत नाही. त्यामुळे राजसाहेबांच्या मनामध्ये असंख्य काही गोष्टी असू शकतात, त्याच्यानंतर योग्य वेळी ते बोलतील.
पण यावेळेला उद्धव ठाकरे सातत्याने एक भूमिका आपली भावना बोलून दाखवत आहेत की एकत्र येण्याला हरकत नाहीये किंवा एकत्रच राहू अशा पद्धतीने सातत्यानं.
नाही, पण काही जणांना ही युती होऊ द्यायची नाही असं त्यांनी म्हटलं.
तर राज ठाकरेंची भूमिका तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलून काय असेल?
नाही, त्याच्यावरती त्यांनी आता सांगितलं ना आम्हाला, तुम्ही आता किती जरी फिरवून विचारलं तरी माझं उत्तर तेच येणार आहे तुम्हाला. कारण कसं आहे की याला वेळ काळ आहे ना, मला माहिती नाही. बरं, त्यांचे संबंध सगळ्यांशी चांगले आहेत, कोणाशी चांगले नाहीत. ते देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण उत्तम संबंध जपून आहेत, ते एकनाथ शिंदे साहेबांशी पण उत्तम संबंध जपून आहेत, पवार साहेबांशी पण उत्तम संबंध जपून आहेत.
आणि उद्धव साहेबांशी पण तो संबंध
तुमच्या अशा बोलण्याने समोरच्या अजून संभ्रमात जातात ना.
हा, मग आता त्याला काही इलाज नाही ना. आम्ही जर संभ्रमात असू तर दुसरं काय करू शकतो आम्ही? परंतु योग्य वेळी तुम्हाला कळेलच.
सगळे पर्याय खुले.
पण उद्धव साहेबांनी असं म्हटलं की ही युती होऊ नये अशी अनेकांची इच्छा आहे आणि काही जण त्यामध्ये खोडा काढण्याचा प्रयत्न.
असू शकेल तसं, असू शकेल तसं, असं नाही मी कसं म्हणू शकतो, असू शकेल.
तुमचं या आधीची प्रतिक्रिया जी आहे, तुम्ही ते सगळे पर्याय खुले ठेवले अशीच आहे का?
ते पर्याय खुले ठेवायचा विषय नाही.
संबंध चांगले.
तुम्ही मला एक सांगा, आतापर्यंत आम्ही कोणाला मदत नाही केली ते तरी मला सांगा. पक्षप्रमुखांनी आतापर्यंत कुठल्या पक्षाला मदत नाही केली? सगळ्यांना मदत केली. आमच्या पत्रात काय पडलं? पडलं का काय? नाही ना. पण ठीक आहे ना, मग आम्ही आमची भूमिका एकला चलोची जर ठेवली तर चुकीचं काय ठरू शकतं? 100% सगळ्यांना पक्ष वाढवायचा, आम्ही नाही वाढवायचा, असं कसं होऊ शकेल? त्याप्रमाणे आमची भूमिका
2 दिवसांचं शिबिर.